सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
मुसळगाव औद्योगिक वसाहतीत असलेल्या सारस्वत बँकेची एटीएम अज्ञात चोरट्यांकडून फोडण्याचा प्रयत्न झाला आहे. बुधवारी पहाटे 4:30 वाजेच्या सुमारास ही घटना घडली असून एटीएम मशीनमध्ये 17 लाख रुपये लोडिंग असल्याची देखील माहिती समोर आली. त्यापैकी 14,92,000 कॅश एटीएममध्ये होती. तर रँक पार्क अंबड येथील सिक्युरिटी गार्डला मारहाण करून तेथे उभी असलेली महिंद्रा वेंटो MH 15 AP 6567 ही गाडी चोरट्यांनी पळून सारस्वत बँकेच्या एटीएमपाशी एटीएममध्ये प्रवेश करत सुरक्षा रक्षकास मारहाण करून त्याचा मोबाईल हिसकावून घेत एटीएम फोडलाय. एटीएम मशीन वेल्डेडच्या साहाय्यानं महिंद्रा वेंटो गाडीच्या पाठीमागे बांधून एटीएम मशीन बाहेर ओढून काढली आहे. चोरट्यांनी एटीएमची तोडफोड करून एटीएम मशीन गाडीच्या डिक्कीमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला. मात्र एटीएम मशीनचे वजन जास्त असल्यामुळे ती या चौघांना उचलू शकले नाहीये. त्यामुळे त्यांनी मशीनचा कॅशवर्ड उघडण्याचा देखील प्रयत्न केला. मात्र कॅशवर्ड उघडला नसल्यानं त्यातील रक्कम लांबवता आली नाहीये. एटीएम मशीन तेथे सोडून तेथून चोरट्यांनी महिंद्रा विंटर कारमध्ये बसून 500 मीटर अंतरावर बेवारस ठिकाणी ही गाडी लावून पळ काढलाय. सुरक्षा रक्षकांना सकाळी 6 वाजता याबाबत MIDC पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार घटनेची माहिती ही पोलिसांनी दिली आहे. घटनेची माहिती मिळताच MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक यशवंत बाविस्कर, पोलीस हवालदार भगवान शिंदे, रोहित सानप, नवनाथ चकोर यांनी घटनास्थळी येऊन पाहणी केली. बँकेच्या CCTVमध्ये सर्व घटना ही कैद झाली असून त्या आधारे पोलीस देखील तपास करताय. घटनास्थळी श्वान पथकाला देखील पाचारण करण्यात आलं. श्वानाने अर्धा किलोमीटरपर्यंत मार्ग दाखवून तेथेच घुटमळले असून पुढील तपास MIDC पोलिसांच्या माध्यमातून सुरू आहे. जागर जनस्थानसाठी कैलास नवले, सिन्नर.